माझे नाव राजीव महेश राजे. मी आज निलंगा केला होता. तो उत्तम चांगला होता. त्याचे हजार रुपये मिळाले. धन.
माझे नाव सानवी सत्यनारायण राजमाने. मी गुरु मी गुरुवर्य के टी पाटील फाउंडेशन या ये ये क्लासची विद्यार्थिनी आहे. आज आमचा आ आज आनंद मेळावा घेण्यात आला. त्याच्या त्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची टेस्ट घेण्या आस्वाद आस्वाद घे घ्यायचा चान्स मिळाला आणि त्यामुळे विद्यार् वि विद्यार्थ्यांना व्यवहार करण्याचा पुढे त्यांच्या भविष्यास फायदा होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी प्रवीण काळदाते. मी इयत्ता दहावी येथे भोसले हायस्कूल फाउंडेशन येथे शिकत आहे. आज आनंद मेळावा भरवण्यात आला होता. त्यामध्ये अनेक अनेक प्रकारे प्रकार पदार्थ बनवण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना बरेच उपक्रम केले, तसेच व्यावहारिक ज्ञान या या आनंद मेळ्यातून मिळाले. हा आनंद मेळावा खूप छान झाला आणि ह्यातून आम्हाला बरेच काही शिक शिकण्यास मिळाले.
श्रीपतराव भोसले माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये गुणवत्ता विभागाबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम अथवा इतर क्रीडा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो.
तशाच पद्धतीनं हा एक आनंद मेळावा अतिशय उत्साहात आमच्या या भोसले हायस्कूलमध्ये आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी साजरा केला. यातून गुणवत्ता तर वाढ आहेच, मात्र त्या ठिकाणी फायनान्स कशा पद्धतीनं गोळा केला जातो किंवा त्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे स्टॉल्स आज आमच्या या भोसले हायस्कूलच्या प्रांगणामध्ये लावले होते. त्याची विक्री किंवा त्याची वस्तू तयार करणे अथवा गिराईक हाताळणे अशा प्रकारचे त्या ठिकाणी असणाऱ्या काही गोष्टी या विद्यार्थ्यांकडून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आज केलेल्या आहेत आणि याचा फायदा नक्कीच त्यांच्या भावी पिढीला निश्चितपणे होईल. या दृष्टिकोनातून असे उपक्रम आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही राबवतो. प्राचार्य नन्नवरे सर असणार, उपमुख्याध्यापक कदम सर असणारे आमच्या संस्थेचे प्रमुख आदरणीय सुधीरांना पाटील सर, प्रशासकीय अधिकारी आदित्य भैया पाटील सर, सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या सहकार्यामुळे अत्यंत उत्साहात हा आजचा त्या ठिकाणी आनंद मेळावा साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचं, विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये लहान मुलांसाठी आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावी आणि गुरुवर्य के टी पाटील फाउंडेशन वर्ग या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवून जवळजवळ आपले पाचशे स्टॉल या ठिकाणी आनंद मेळाव्यासाठी उभे केलेले होते आणि दिवसभरामध्ये बाकीच्या राहिलेल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना खाण्याची एक सुवर्ण संधी या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून मिळवलेली होती. संस्थेचे अध्यक्ष माननीय सुधीरांना पाटील, संस्थेच्या सेक्रेटरी माननीय प्रेमाताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य भैया पाटील, त्याचबरोबर प्रशालेचे प्राचार्य प्राध्यापक नन्नवरे सर आणि या सर्व कार्यक्रमाचे संयोजक प्रशालेचे उपमुख्याध्यापक माननीय प्रमोद कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक स्टाफनी अतिशय उत्कृष्टरित्या या आनंद मेळाव्याचं नियोजन केलेलं होतं. जवळजवळ दहा हजार लोकांनी आज या आनंद मेळाव्याला भेट दिली आणि जर आपण बघितलं तर अवघ्या चार तासामध्ये जवळजवळ या स्टॉलवरती तीन ते चार लाखाची विक्री झालेला आकडा आत्तापर्यंत आपल्याला मिळालेला आहे. आणखीनही दुपारच्या सत्रात तीनशे स्टॉल्स उभा राहणार आहेत आणि ते पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगी व्यापार गुण वाढवण्यासाठी की बिझनेस कसा करावा, फायदा कसा असतो, तोटा कसा असतो, कोणत्या वस्तूला बाजारात मागणी आहे, आपण किती इच्छाशक्तीनं त्या विकू शकतो याची इत्थंभूत प्रत्यक्षात माहिती विद्यार्थ्यांना व्हावी हाच यामागचा केवळ उद्देश होता. धन्यवाद.
ते दहावी आणि विशेष म्हणजे गुरुवर्य के टी पाटील फाउंडेशन वर्ग अशा सर्व इयत्तांचे आनंद मेळाव्याच्या निमित्तानं जवळजवळ चारशे ते पाचशे स्टॉल विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लावले गेलेले होते आणि या स्टॉलमध्ये अगदी दूध खीरपासून ते पार तुमच्या शाकाहारी पदार्थ, अगदी अलीकडच्या काळामध्ये लोकप्रिय होत असलेला बिर्याणीसारखा पदार्थ, बासुंदी, भजे आणि मट्टा अशा शेकडो पदार्थांची या ठिकाणी रेलचेल होती. आणि पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या आनंद मेळाव्याचं अतिशय उत्स्फूर्तपणे आनंद घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांच्या सोबत पालकांनीही त्याच्यामध्ये अतिशय आनंदानं सहभागी पालकसुद्धा झालेले दिसून आले. आणि आता सरांनी सांगितलं तसं लाखो रुपयाची उलाढाल या आनंद मेळाव्यामधून झालेली आहे. आणि हा सुंदर मंडप मारून क्रीडा स्पर्धा या सगळ्या सगळ्या गोष्टी या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या. आणि आमचे जे काही संस्था प्रमुख आहेत, आदरणीय सुधीरांना, आदरणीय प्रेमाताई, आदरणीय आदित्य भैया आणि आमचे सर्व अगदी मुख्याध्यापकापासून ते सेवकापर्यंत शेकडो कर्मचारी या आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झाले. आणि खूप चांगल्या पद्धतीनं, जसं नावच होतं आनंद मेळा, त्या आनंद मेळाव्यामध्ये आणि सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन प्रत्येक गोष्टीचा याच्यामध्ये चव चाखून पाहिली आणि खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण शाळेमध्ये सव्वीस जानेवारीच्या या पार्श्वभूमीवरती तयार झालं.
शाळा श्रीपतराव भोसले हायस्कूल यामध्ये वेगवेगळे विभाग आहेत, त्यापैकी सांस्कृतिक हा एक विभाग आहे. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सुधीरांना पाटील, सरचिटणीस सौ प्रेमाताई पाटील यांच्या संकल्पनेतून आणि विभाग प्रमुख प्रमुख Jadhav sir, R B Jadhav sir आणि आमचे मुख्याध्यापक नन्नवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा क्रीडा सप्ताह आणि आनंद मेळा सव्वीस जानेवारी निमित्त घेण्यात आला. मुख्य उद्देश असा होता की आनंद मेळामध्ये फायनान्शियल नॉलेज प्रत्येक विद्यार्थ्याला आलं पाहिजे, आपली वस्तू विकायची आणि त्यामधून थोडा मुनाफा आपल्याला मिळवायचा. उद्याच्या जगामध्ये ज्यावेळेस ही विद्यार्थी नागरिक होतील, उद्याचे उद्याच्या भारत देशामध्ये ज्यावेळेस हे सुज्ञ नागरिक होतील, त्याचं बाळकडू पाजण्याचं काम किंवा एम बी ए करायची, एम बी एचं बाळकडू, फायनान्सचं नॉलेज, पैसे म्हणजे काय, पैशाला किती किंमत आहे आणि पैशानं काय होऊ शकतं आणि याचं नॉलेज देण्याचं काम आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रीपतराव भोसले हायस्कूल यांनी जो उपक्रम हा आनंद मेळाचा सव्वीस जानेवारीचा चालू केलेला आहे. आणि आजचा दिवस शुक्रवार चोवीस एक दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळ सत्रामध्ये आठ ते बारा आणि दुपार सत्रामध्ये पाचवी, सहावी आणि सातवी यांचा एक ते पाच अशा प्रकारचा आनंद मेळा या ठिकाणी साजरा करण्यात आला. यामध्ये एकूण तीनशे स्टॉल होते. अनेक प्रकारच्या अतिशय रुचकर अशा प्रकारच्या म्हणजे खायचे घटक असतील त्या या ठिकाणी पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणले होते. एकूण तीनशे स्टॉल होते. ते सामूहिक होते, काही साम सामूहिक होते, काही वैयक्तिक होते आणि अतिशय सर्वांचा सहभाग होता. खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती. आमचे चार हजार विद्यार्थी जवळपास प्रत्येकाने शंभर रुपयाच्या पुढे पैसे आणले होते. चार ते साडेचार लाख रुपयाची उलाढाल या ठिकाणी झालेली आहे आणि खूप मोठा आनंद लुटण्याचं काम या ठिकाणी पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी केलेला आहे, घेतलेला आहे आणि यामधून आमचा उद्देश सफल झालेला आहे.